गँगस्टर गजा मारणेच्या गुंडांनी भर रस्त्यात तरुणाला मारहाण केली. निल्या घायवळच्या गुंडांनी भर रस्त्यात तरुणावर झाडली गोळी. बंडू आंदेकरनं गँगवॉरमधून स्वतःच्याच नातवाचा केला खात्मा. टिपू पठाणच्या गुंडांकडून खुलेआम ताबेमारी. मागच्या काही दिवसात Pune शहरात घडलेल्या या काही घडामोडी यावरून पुण्यातील कायदा सुव्यवस्था किती बिघडली आहे हे लक्षात येईल. मात्र हे सर्व होत असतानाच पुणेकर राजकारणी आहेत कुठे असा प्रश्न पुणेकरांना पडलाय. गुंडांच्या टोळ्यांचा हैदोस सुरू असताना स्वतःला पुण्याचे कैवारी समजणारे राजकारणी गप्प का असा प्रश्न अनेकांना पडलाय. पाहूया त्यावरचाच हा एक स्पेशल रिपोर्ट. फेब्रुवारी 2024 मध्ये अमितेश कुमार यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्त पदाची सूत्र स्वीकारली आणि काही दिवसातच त्यांनी पुण्यातील गुंडांची ओळख परेड काढली. शहरात जी काही नामचीन गुंड आहेत त्या सर्वांना पोलीस आयुक्त कार्यालयात एका रांगेत उभं केलं. यामध्ये Gaja Marne, निलेश घायवळ, बाबा बोडके, Tipu Pathan यांचा समावेश होता. एरवी मोठा मस्तीत वावरणारे हे गुंड आज्ञाधारक विद्यार्थ्यांप्रमाणे खाली मान घालून उभे होते. ए मारणे, ए घायवळ, समजलं का असं म्हणत पोलिसांनी त्यांना दम भरला होता. या घटनेच्या बातम्या झाल्या, व्हिडिओ व्हायरल झाले. पुण्याला कुणीतरी खमक्या अधिकारी भेटला म्हणून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचंही कौतुक झालं. मात्र हे काही दिवसांपुरतं ठरलं. गुंडांच्या या टोळ्यांनी पुन्हा डोकं वर काढलं आणि अमितेश कुमार यांचे पोलीसही या गुंडांसमोर हतबल झालेत की काय असा प्रश्न आता पुणेकरांना पडू लागलाय. याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात गजा मारणेच्या गुंडांनी चक्क केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या मुरलीधर मोहोळ यांच्याच कार्यकर्त्याला मारहाण केली. किरकोळ कारण होतं, मात्र मारणेच्या गुंडांनी देवेंद्र जोग या तरुणाला बेदम चोपलं. सुरुवातीला प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला, मात्र थेट केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या कार्यकर्त्यालाच मारहाण झाल्याने तेव्हा मोठी चर्चा झाली आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली. गुंड गजा मारणेसह अनेकांवर गुन्हे दाखल झाले, काहींना अटक झाली. मात्र यातील एक आरोपी रुपेश मारणे मागील 5 महिन्यांपासून फरार आहे. अजूनही पोलिसांना त्याचा ठाव ठिकाणा सापडला नाही. आंदेकर गँग सप्टेंबर महिन्यात पुण्यात रक्तपात घडवून आणणार याची पुण्यातील अनेकांना आधीपासूनच कल्पना होती. साहजिकच पोलिसांकडेही ही माहिती असणार. मात्र हा रक्तपात थांबवण्यात पोलीस अपयशी ठरले. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या आदल्या दिवशी आंदेकर टोळीच्या गुंडांनी 9 गोळ्या झाडून निष्पाप आयुष कोमकर याचा खून केला. मात्र कुणकुण लागूनही पोलिसांना हा रक्तपात थांबवता आला नाही.
दुसरीकडे खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, ताबेमारी यासारखे तब्बल 28 गंभीर गुन्हे दाखल असलेला गुंड Tipu Pathan बाहेर उजळ माथ्याने वावरत होता. बेकायदेशीरपणे जमीन बळकावतच होता. दरम्यान त्याचा नोटा उधळत असतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर पोलिसांना जाग आली आणि नंतर पोलिसांनी कारवाई करत त्याला आत टाकलं. मात्र तोपर्यंत त्याची पुण्यातील हडपसर, कोंढवा, फुरसुंगी परिसरात दहशत सुरूच होती. 2 दिवसांपूर्वी तर कहरच झाला. निलेश घायवळ टोळीच्या गुंडांनी अगदी किरकोळ कारणावरून कोथरूडमध्ये पोलीस स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर दहशत माजवली. एकावर गोळ्या झाडल्या तर एकावर कोयत्याने वार केले. घटनास्थळी दाखल होण्यास पोलिसांना अर्धा तास लागला. यातील काही आरोपींना पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. आता या पाठीमागे निलेश घायवळचा काही संबंध आहे का याचा तपास पोलीस करतायत. मात्र हे सर्व काही होत असतानाच या गुंडांना पोलिसांचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जातोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुण्यातील ही गुन्हेगारी कधी काळी त्या त्या टोळ्यांपुरती मर्यादित होती. एकमेकांच्या प्रतिस्पर्ध्यांचे मुद्दे पाडले जात होते. मात्र मागील काही घटना पाहिल्या असता या गुंडगिरीचा त्रास आता सर्वसामान्य पुणेकरांना होताना दिसतोय. कोयता गँग, वाहनांची तोडफोड यासोबतच पुणेकरांना आता या गुंडांच्या टोळ्यांना देखील तोंड द्यावं लागेल असं दिसतंय. आपल्या भवितव्यासाठी सर्वसामान्य नागरिक ज्या राजकारण्यांना निवडून देतात त्यांनी देखील राजसोरपणे सुरू असणाऱ्या या गुंडगिरीकडे कानाडोळा केल्याचं दिसून येत आहे. इतकंच कशाला, पुण्याचे पुढारी म्हणवणारे काही राजकारणी याच गुंडांच्या व्यासपीठावर पाहायला मिळाले होते. त्यामुळे नेत्यांना पाठबळ असल्याने एक गुंड सध्या तरी शहरात मोकाट झाल्याचं चित्र दिसून येत आहे आणि त्यामुळेच Pune शहर शिक्षणाचं माहेरघर की गुन्हेगारीचं माहेरघर असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओज.